नमस्कार, Agriculture organic farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज मकर संक्रांत असल्यामुळे सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला पण हार्दिक मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
आणि बऱ्याच दिवसापासून आपण व्हिडिओ बनवला नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन पण होते, कॉल पण होते की पाणी व्यवस्थापनचे व्हिडिओ अपलोड करा कमीत कमी, किंवा म याचं मार्गदर्शन आम्हाला मोसंबीविषयी करा. पण काही कामाचा भरपूर लोड असल्यामुळं आपल्याला व्हिडिओ बनायला काय वेळ मिळाला नाही. प्लॉट पण भरपूर होते, बाकीची इतर कामही भरपूर होते, त्याच्यामुळे व्हिडिओ बनायला काय वेळ मिळाला नाही. तर आज आपण बऱ्याच दिवसापासून नंतर आज व्हिडिओ तयार करत आहोत. तर आज आपण एका जो मोसंबीच्या प्लॉटमध्ये आहोत तो अंबड तालुक्यामध्ये, आमच्याच तालुक्यामध्ये, अंबड तालुक्यामध्ये मोसंबीचा जो प्लॉट आहे, तर जे <clears throat> मोसंबीचे मोसंबी उत्पादक शेतकरी आहेत ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी पण आपण संवाद साधूया आणि त्यांचे सविस्तर मोसंबीमध्ये कधीपासून ट्रीटमेंट चालू आहे आणि प्रत्येक दरवर्षीपेक्षा नवीन काय बदल दिसला आहे हे आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. तर नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव कृष्णा लक्ष्मण काळबंडे, गाव रुई, तालुका अंबड, जिल्हा जालना.
हां, जो मोसंबीचा जो प्लॉट आहे, आपल्या झाडांची संख्या किती आहे?
तीनशे.
तीनशे. आणि दुसरी गोष्ट झाडाचं अंतर.
अंतर पंधरा बाय सोळावर.
हां, झाडाचं जे अंतर आहे पंधरा बाय सोळावरती आहे. आणि दुसरी गोष्ट ह्या झाडांचं वय काय चालू आहे?
वय आता सात वर्ष कंप्लीट झाले, आठवं वर्ष चालू आहे याला रनिंग.
सात वर्ष कंप्लीट झाले, आठ वर्ष रनिंग चालू आहे. तर हा जो प्लॉट आहे आता नेमकी मोसममध्ये आलेला आहे, याच्यावरती समजा आपण अपेक्षा जी ठेवली, अपेक्षित उत्पन्न जे भरपूर उत्पन्न जे काढायचं म्हणतोय आपण विक्रमी उत्पन्न, ते आपण आता याच्यापासून समजा दोन वर्षापासून हा तसा प्लॉट आलेला आहे त्याच्यामध्ये.
हो हो. हा हा हा.
पण जर झा बागेचा जर विचार केला, जर झाडाचा जर समजा आपण डेरा पाहिला तर हा प्लॉट कदाचित शेतकऱ्यांना असं वाटू शकतं की दहा वर्षाचा अकरा वर्षाचा प्लॉट आहे.
खूप खूप. हा.
कारण की झाडाची जी कंडिशन आहे, झाड जे समजा आपल्याला ज्या याच्यामध्ये पाहिजे त्यापेक्षा ही झाडाची कंडिशन चांगली आहे. म्हणजे बाग अक्षरशः वाटते की दहा वर्षाची असायला पाहिजे असं शेतकऱ्याला वाटतंय.
हो हो वाटतंय, पण ना आपले सोळाची लागवड.
पण ॲक्च्युली आठ वर्षाचाच प्लॉट आहे, दोन हजार सोळाची लागवड आहे त्यांची. तर आपण या बागेला रेस्टिंग पिरियडपासून जे आपलं शेड्यूल आहे, तर आपलं शेड्यूल दिलेलं आहे, तर रेस्टिंग पिरियडपासून जे शेड्यूल दिल्यानंतर बागेमध्ये काय काय बदल झाले हे आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. की रेस्टिंग पिरियडमध्ये आपण याला वॉटर सोल्युबल जे असते स्टोरेज काळातील तुमच्या काडीमध्ये पानामध्ये जे स्टोरेज येण्यासाठी, जेणेकरून स्टोरेज दिल्यानंतर ह्या पद्धतीने आपल्याला अशी फुल सेटिंग झालेली पाहायला दिसते. तर प्रत्येक शेतकरी रेस्टिंग पिरियडमध्ये काय द्यायची गरज नाही, काय द्यायची म्हणजे झाडांना माल दिसला म्हणजे त्या झाडाकडे काही पाहतच नाही. पण दिल्यानंतर काय फायदे झालेत हे सगळ्यांच्या लक्षात येऊन जाईल आता. आणि आता जरी दिसत असेल, समजा तुम्हाला जी फुल सेटिंग झालेली ज्यांनी रेस्टिंग पिरियडला पण नाही दिलं त्यांच्या बागेत पण फुल सेटिंग होती, असं होत नाही असं नाही, पण प्रमाण कमी जास्त असतंय. दुसरी गोष्ट, गुंडी स्टेजमध्ये ते टिकणं फार महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला जे उत्पन्न पाहिजे, आता जरी फुल दिसलंय पण याच्यानंतर गुंडी गळ आहे, याला टिकवणं फार महत्त्वाचं आहे.
हे टिकणं महत्वाचं आहे.
तर तुम्ही जे रेस्टिंग पिरियडपासून आपलं ट्रीटमेंट शेड्यूल जे बागेला चालू आहे, तर याच्यामध्ये आपल्याला काय काय जे बदल झाले ते तुम्ही सविस्तर थोडं सांगा.
हो, ते आपल्याला बदल म्हणजे आपला असा बदल झाला आहे की आपली ही जी कळीची साईज आहे ही एकदम स्ट्रॉंग निघली कळी पण पूर्ण.
हां
आणि त्याच्यामुळं काय झालंय की फुल जे हे फुलाची साईज पण एकदम छान निघली आणि आता सेटिंग चालू झालेली आहे. म्हणजे हे जे हे बारीक बारीक आता पाकळ्या गळू लागलेल्या आहेत.
हा, पाकळ्या गळू लागल्या.
त्यामध्ये आम्ही परत हे पानाची जी साईज आहे आपण आता आता बघतो की बुवा हे जुने पानं आणि नवीन पानं हे सेम साईज व्हायला लागली आणि एकदम कॅनॉपी म्हणजे एकदम चमक सगळं काही व्यवस्थित असं मस्त छान वाटायला लागला बगीचा.
हम्म. हो,
किंवा जे काय दरवर्षीप्रमाणे पेक्षा ह्या वर्षी म्हणजे अशी अपेक्षा आहे आपल्याला जी धरलेली आहे आपण वीस प्लसची वीस टनाच्या विक्रमी उत्पन्न आपल्याला जे काढायचं आहे हे असं वाटतंय की बा आपल्याला निघणार आणि घेणारच आपण यामधून, कारण की सरांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं.
म्हणजे विक्रमी उत्पन्न जे काढायचे. हम्म.
परत त्याच्यानंतर त्यांनी जे खत औषध फवारणी जी दिली की ती आपण पण वेळेवर करणं, हे दोन्हीचं जर झालं तर शंभर टक्के माल निघणार याची आपण गॅरंटी आहे.
हम्म.
कारण की माल निघणार कारण दिसतं झाडाची साईज आहे भरपूर आणि सगळं काही व्यवस्थित आहे,
हा, आता झाडाची साईज जर विचार जर केला आपण तर प्रति झाड क्विंटल दीड क्विंटल पर्यंत उतरणार, म्हणजे माल कॅपॅसिटी झाडाची आहे एक ते दीड क्विंटल लोड कॅपॅसिटी त्यांची वजन सहन करण्याची.
निघू शकतो. हो
त्या पद्धतीने आपण जर तीनशे झाडाचा विचार केला तर आपल्याला जे पुढं आपण व्हिडिओ आणखी अपलोड करणारच आहे तुम्हाला हार्वेस्टिंगपर्यंत गुंडीचे त्याचे लक्षात येऊन जाईल की तीनशे झाडामध्ये तुम्हाला माल किती निघतोय.
हो किती नाही
कारण आज तुम्हाला जर आश्वासन देणं हे योग्य नाही आहे.
हे बरोबर आहे, पण आपण शेवटला आपण पावती सहित प्रूफ सहित देऊ आपण, काय अडचण नाही.
ज्यावेळेस रेलमध्ये निघणार आहे त्यावेळेस आपण त्याचे व्हिडिओ अपलोड कर करणारच आहोत.
हो,
तर आजच्या कंडिशनला भरपूर आजच्या कंडिशनला असं फुल सेटिंग दिसते पूर्ण, आणि बऱ्याचशा पाकळ्या गळाल्यामुळं तरी झाडावरती हे दिसत नाही. खाली जर पाहिलं तर पांढरा असा पूर्ण शुभ्र थर झाला आहे पा फुलगळीचा, पाकळ्या गळालेल्या, म्हणजे गुंडी सेटिंग चालू झालेली आहे.
पूर्ण पांढरा थर आलेला आहे.
तर प्रत्येक झाड जरी पाहिलं आपण तर एकाच झाडापाशी न राहता आपण कुठेही पाहूया की सेटिंग कशा पद्धतीने दिसते पूर्ण झाडावरती.
कुठल्याही झाडाला बघितलं तर सगळी सा समान फुट आहे बा, कुठं कमी कुठं जास्त.
आता इथं जर पाहिलं तर अक्षरशः
हो,
काय फुल सेटिंग दिसते भरपूर प्रमाणात. आणि जे मृगमाल आहे, मृगमालाची सुद्धा साईजमध्ये तुम्हाला बदल वाटला असेल.
हो हो आहे, भरपूर बदल आहे. चकाकी आली त्याला आपण.
हम्म.
मग मला आपण काही जास्त म्हणजे अं, हे नाही केलेलं विशेष, म्हणजे त्यावर लक्षही नाही दिलं ना, आपल्याला तो घ्यायचा पण नव्हता.
हम्म, हम्म. नाही, रेस्टिंग पिरियडपासून आपण ते चालू आहे, त्याला त्याला ताकद भेटलेलीच आहे ना ऑलरेडी.
हा हा. हम्म हम्म.
तर आणखी कोणाचे जर समजा पाणी लेट असतील, फुल सेटिंगचे काही प्रॉब्लेम जर असतील कोणाला बागेमध्ये, तर कॉन्टॅक्ट करा. जर शक्य असेल तर तुम्हाला त्याचं योग्य मार्गदर्शन केलं जाईल. किंवा इथून पुढं जर कोणाला समजा शेड्यूल फॉलो करायचं असेल तरी आपण दिलेल्या स्क्रीनवरती कॉल करू शकता. धन्यवाद.